नमस्कार, सुवर्ण भारतमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी रश्मी हिवरे. आजच्या काही ठळक व विशेष घडामोडी.
चंद्रपूर जिल्ह्यात वाळू माफियांची दहशत दिवसेंदिवस वाढत आहे. तसेच चंद्रपूर शहरातील एका पत्रकाराला वाळू तस्करांकडून जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. पिपरी घाटात सुरू असलेली अवैध वाळू उत्खनन व तस्करी प्रशासनासमोर उघड करण्यासाठी पत्रकार अनुप यादव वृत्त प्रसिद्ध केले होते. या वृत्तामुळे त्या घाटमालकांचे धाबे दणाणले. त्यानंतर पिपरी घाटाचे मालक यांनी पत्रकाराला सकाळी अकरा वाजता फोन केला, मात्र पत्रकाराने फोन उचलला नाही. त्यानंतर पुन्हा अकरा वाजून वीस मिनिटाला फोन करून थेट धमकी देण्यास सुरुवात केली. मी माझे काम करतो, तुम्ही तुमचे काम करा, असे पत्रकाराने पिपरी घाट मालकाला वारंवार समजावून सांगितले. मात्र त्यांनी संबंधित पत्रकारावर दबाव आणला आणि ही बातमी तुम्ही प्रकाशित करू नका, ती डिलीट करा, अन्यथा मी आवाज उठवीन आणि मी तुमच्यापासून सुरुवात करेन, मी सध्या नागपूरला आहे, चंद्रपूरला येऊन दाखवेन, अशी धमकी दिली. ही धमकी देताना पत्रकाराने रेकॉर्डिंग करून आपल्या जीवाला धोका आहे याची काळजी घेण्यासाठी वाहतूक मनसे जिल्हाध्यक्ष महेश वासलवार, स्वराज शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष सूर्या अडबाले, मनसे जिल्हा उपाध्यक्ष राजू कुकडे यांच्यासह चंद्रपूर जिल्हा दंडाधिकारी व उपजिल्हाधिकारी यांना निवेदन दिले. भविष्यात कोणत्याही पत्रकार अनुप यादव यांच्यावर झालेल्या हल्ल्याची संपूर्ण जबाबदारी प्रशासन व संबंधित पिपरी घाटमधून अवैध रेतीचे उत्खनन करणाऱ्यावर राहील. रात्रीच्या अंधारात जेसीबी मशीनचा वापर करून पिपरी घाटाची रात्रीच्या अंधारात वाळूची लूट सुरू आहे, तरीही प्रशासन मौन बाळगून आहे. प्रशासनाच्या मौनामुळे वाळू माफिया सक्रिय होत आहेत. महसुलाचे कोट्यवधी रुपयांचे नुकसान होत असून पर्यावरणाचा ऱ्हास होत आहे. देशाचा चौथा स्तंभ म्हटल्या जाणाऱ्या पत्रकारांना पुरेशी सुरक्षा देण्याची मागणी करण्यात आली आहे.
चंद्रपूर जिल्ह्यात सध्या जे घरकुल लाभार्थी आहे, ज्यांना घरकुल योजनेचा लाभ झालेला आहे, त्या घरकुल लाभार्थ्यांना अजून रेती मिळत नाही आहे आणि रेतीसाठी त्यांचे घराचे काम बंद आहे. परंतु शासकीय सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून जे रेतीघाट शासनाकडून झालेले आहे, ज्यांना मिळालेले आहे, त्या रेती घाटावर अक्षरशः दिवसा तर ट्रॅक्टरनी पण रात्री अक्षरशः पन्नास पन्नास हायवा ब्रास नदीतून रेती उत्खनन चालू आहे. आणि जेव्हा मला कारण की आणि त्या ठिकाणी जेव्हा हे उत्खनन चालू आहे रेतीचं, त्या तिथल्या जे नदी नदीकडे असलेले जे शेतकरी आहे त्या शेतकऱ्याच्या शेतीतून अक्षरशः ते ब्रास रेती उत्खनन चालू आहे आणि शेतकऱ्याला नाहक त्रास होत आहे, पीक पाण्यावर सुद्धा त्याचा त्रास होत आहे. आणि शेतकऱ्यांनी तक्रार केली माझ्याकडे, माझ्या ऑफिसमध्ये पण काही शेतकरी आले होते आणि त्या माध्यमातून आम्ही आज जिल्हाधिकारी साहेबाकडे आणि तहसीलदार साहेबाकडे आणि उपविभागीय अधिकारी साहेबाकडे आज आलो आणि कलेक्टर साहेबांना आम्ही सांगितलं की अशा पद्धतीने हे उत्खनन होत आहे, चुकीच्या पद्धतीने होत आहे आणि आम्ही हे सहन करणार नाही आणि शेतकऱ्याला या याचा त्रास होत आहे, नाहक त्रास होत आहे आणि हे बंद झालं पाहिजे, यासाठी आम्ही पत्रव्यवहार केले. आणि जर या ठिकाणी हे बंद झालं नाही अवैध उत्खनन, तर आम्ही स्वराज्य शेतकरी संघटनेच्या माध्यमातून और इतर संघटना जे आता आमचे मनसेचे सुद्धा बंधू आमच्या सोबत आहे, संघटनेच्या माध्यमातून मनसेच्या माध्यमातून आम्ही तीव्र आंदोलन करू असा.
जय महाराष्ट्र. मी महेश वासलवार, मनसे वाहतूक सेना जिल्हाध्यक्ष. आज महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेतर्फे सन्माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलेलं आहे आणि निवेदनाचं निमित्तही मोठं आहे. चंद्रपूर तालुक्यातील पिपरी या घाटावर अवैधरित्या रात्रंदिवस रेती तस्करी होत आहे आणि हा घाट पी डब्ल्यू डी म्हणजे बांधकाम विभागाच्या अंतर्गत येणारा घाट आहे, पण तिथे कुठेतरी व्यक्तिगतरित्या सत्ताधारी पक्षाचे कार्यकर्ते इन्व्हॉल्व असून ते रात्रंदिवसा अवैधरित्या रेती उत्खनन करत आहे आणि ही रेती खुल्या बाजारामध्ये कोट्यावधी रुपयामध्ये विकत आहे. असं असताना आमचे पत्रकार वास्तविकरित्या वास्तविक परिस्थिती दाखवायला गेले असता त्यांना अवैधरित्या व्यक्तिगत धमक्या जे फोन येत आहे, हे बदमाशी इकडे चालणार नाही आणि महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेना खपून घेणार नाही. आणि लवकरात लवकर मी सन्माननीय साहेबांना सांगितलं आहे की हे सगळं काही प्रकरण बंद व्हायला पाहिजे, हा घाट बंद व्हायला पाहिजे, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेतर्फे एक तीव्र आंदोलन घेऊ आणि याची जबाबदारी सर्व प्रशासनावर राहील. मी एवढंच बोलतो. जय हिंद, जय शिवराय, जय महाराष्ट्र.